नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाचे खेटे उद्यापासनं म्हणजेच दिनांक 16 तारखेपासून सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने दर्शन रांगेचे नियोजन केले आहे. भाविकांच्या वाहनांसाठी ठिकठिकाणी पार्किंगची सोय करण्यात आली आहे. मंदिर परिसरात CCTV कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. पोलिसांनी बंदोबस्ताचे चोख नियोजन केले आहे. माघ महिन्यात 5 रविवारी यात्रा भरते. त्या यात्रेस ज्योतिबाचे खेटे असे म्हणतात. यंदा माघ महिन्यात 4 रविवार आले आहेत. या खेट्यांचं वैशिष्ट्य असं आहे की कोल्हापूरचे भाविक न चुकता दरवर्षी हे खेटे घालतात. त्याचबरोबर सांगली, साताऱ्यासह महाराष्ट्रातूनही भाविक मोठ्या संख्येने खेटे घालायला येत असतात. श्री ज्योतिबा खेट्यांची आख्यायिका कशी? याबाबतची आख्यायिका अशी आहे की पूर्वी करवीर निवासिनी अंबाबाईने कोल्हासूर राक्षसाचा वधाच्या वेळी केदारनाथांना आमंत्रित केलं होतं. त्यामुळे आई अंबाबाईच्या मदतीला केदारनाथ धावून आले. जेव्हा आपली दक्षिणेकडील मोहीम संपली तेव्हा ते ही मोहीम संपून हिमालयाकडे परत निघाले. हे अंबाबाईला समजताच अंबाबाई कोल्हापूरहून अनवाणी पायी चालत देवाकडे आली आणि केदारनाथला न जाण्याची विनवणी केली. तेव्हा केदारनाथांनी इथंच राहण्याचे मान्य केले. साक्षात केदारनाथांचा अवतार जोतिबा डोंगरावर स्थायिक झाले. तेव्हापासून आजतागत जोतिबा इथं सर्वांवर कृपाआशीर्वाद देत आहेत. याच आख्यायिकेनुसार कोल्हापूर ते जोतिबा डोंगराकडे पायी चालत खेटे घालण्याची प्रथा आजही सुरू आहे. कोल्हापूर ते जोतिबा डोंगरापर्यंतच्या मार्गावर अनेक भाविक पायी येताना यावेळी पाहायला मिळतात. अनेक जण गायमुख मार्ग पायऱ्यांवरनं चढत जातात. अक्षरशः हा मार्ग भाविकांनी फुलून गेल्याचे दिसते. काही जण कोल्हापुरातूनही न जाता ज्योतिबाच्या पायथ्याला असणाऱ्या कुशिरे गावात आपली वाहने लावून कुशिरे ते जोतिबा डोंगर या पायवाटेने जातात.